मंडळी नमस्कार. परंपरा आपल्या मातीची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल परंपरा मातीची सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या तीस तारखेला ओपनची दोन मैदानं मित्रांनो पडलेली आहेत. पहिलं मैदान म्हणजे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य ओपन bailgadasharyat मैदान M I D C Koregaon मैदान या ठिकाणी मित्रांनो हे भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडणार आहे. त्याचबरोबर दुसरं मैदान म्हणजे पद्मावती देवी यात्रेनिमित्त भव्य ओपन bailgadasharyat मैदान आमदार केसरी हे मैदान मित्रांनो बलकवडेवाडी मुळशी या ठिकाणी हे देखील एक ओपनचंच मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची दोन मैदानं ओपनची या तीस तारखेला होणार आहेत. तर आपणा सर्वांना प्रश्न पडतो ते म्हणजे आता आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर कोणत्या मैदानी पळणार, त्याचबरोबर आपणा सर्वांचा आवडता वेगाचा शेवट सर्जा हा कोणाबरोबर पळणार. अशाच पद्धतीचे मित्रांनो तेवीस तारखेला देखील चार मैदान पडली होती. त्यावेळेस देखील आपण बकासूर आणि सर्जाची अपडेट दिली होती. बकासूरच्या अपडेटबाबत आपण सांगितलं होतं की मुळशीच्या मैदानामध्ये न पळता बकासूरचं मायणी मैदानाचं नियोजन चाललं आहे आणि त्या पद्धतीनंच बकासूर आपल्याला मित्रांनो मायणी मैदानामध्ये पळताना दिसला. त्याच पद्धतीचं मित्रांनो आता तीस तारखेला देखील मैदान होत आहे. कोरेगाव फाटीवरती मैदान आहे आणि एक मुळशीमध्येच पुण्यामध्येच मैदान आहे. तर आपल्याला माहीत असेल मित्रांनो, कोरेगाव फाटी ही बकासूरसाठी लकी फाटी मानली जाते. त्या पद्धतीने मित्रांनो जर बकासूरचं नियोजन या कोरेगाव मैदानासाठी झालं तर बकासूर कोरेगाव या ठिकाणी होणाऱ्या ओपन मैदानामध्ये तीस तारखेला पळताना दिसू शकते. पण पुण्याच्या मैदानात देखील त्याची पळण्याचे चान्सेस जास्त आहेत. अशा पद्धतीची आपल्याला अपडेट मिळालेली आहे. तर त्याची कन्फर्म अपडेट आपण तुम्हाला एकोणतीस तारखेला संध्याकाळी नक्कीच पोस्ट करणार आहे. पण कोरेगाव किंवा मुळशी अजून बकासूरचं फिक्स नियोजन मित्रांनो झालेलं नाही आहे. त्याचबरोबर आपणा सर्वांचा आवडता वेगाचा शेवट सर्जा हा देखील आता टॉपमध्ये आणि गुलालातमध्ये मित्रांनो राहतोय, आपल्याला माहीत असेल. मागच्याच मैदानामध्ये मित्रांनो सर्जाने आपल्या प्रथम क्रमांक पटकावला होता. जबरदस्त पुनरागमन मित्रांनो आपल्या सर्जानं देखील केलेलं आहे. सर्जा नक्की कोणत्या मैदानात, पण सर्जाचं नियोजन मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार मुळशी या ठिकाणी होणाऱ्या या पुण्याच्या ओपनच्या मैदानामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपला आवडता सर्जा देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला माहीत असेल बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार किंवा अचानक न ब नियोजनामध्ये बदल देखील होत असतात. त्यानुसार काय काय वेळेस नियोजन चेंज देखील होत असतं. त्याची अपडेट देखील तुम्हाला आपण आपल्या चॅनलद्वारे पोहोचवत राहू. त्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल परंपरा आपल्या मातीची सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.